आर टी आय क्लब शाखा वणीतर्फे श्री दादाजी लटारी पोटे यांचा तहसील कार्यालयासमोर सत्कार. अखेर लोटांगण आंदोलन, अर्धनग्न आंदोलन, समाधी आंदोलनाला यश. वणी. नितीन गडकरी साहेब, परिवहन मंत्री, भूपृष्ठ केंद्रीय तहसील कार्यालय वणीसमोरील रस्त्याचे दुरुस्ती संदर्भात दोन हजार एकवीस चोवीसपर्यंत संबंधित विषयाचा पाठपुरावा करून आंदोलन केले. त्यात लोटांगण आंदोलन, अर्धनग्न आंदोलन, समाधी आंदोलने केली. त्या कार्याची दखल पत्रकाराच्या माध्यमातून कार्यालयांनी घेतली नाही. अखेर नितीन गडकरी साहेब, परिवहन मंत्री, भूपृष्ठ केंद्रीय यांनी रस्त्याच्या दुरुस्ती संदर्भाने दखल घेऊन तहसील कार्यालयासमोरील सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तीन दिवसात तात्काळ बनवून दिल्याबाबत माननीय श्री नितीन गडकरी साहेबांचे आर टी आय क्लब वणीतर्फे दादाजी लटारी पोटे, संघटक प्रचारक वणी, वणी आर टी आय क्लबचे सचिव प्रशांत जुमनाके, कायदेविषयक सल्लागार पी के टोंगे सर, वैभव पोटवडे, पत्रकार मनोज नवले तथा इतर कार्यकर्ते उपस्थित होते.